नमस्कार मंडळी, मी शीतल, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Chatpatit Veg Corner. आज आपण मस्त मुगडाळ आणि तांदळाचा स्पॉन्जी ढोकळा पाहणार आहोत, तेही अगदी झटपट. यामध्ये ना मुगडाळ आणि तांदूळ तासनतास भिजवण्याची गरज आहे ना आंबवण्याची गरज आहे. अगदी झटपट पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारा हा इन्स्टंट ढोकळा आज आपण पाहणार आहोत. इन्स्टंट जरी असला तरी अगदी सॉफ्ट आणि मौसूद हा ढोकळा तयार होतो आणि मुगडाळीचा असल्यामुळे अगदी पौष्टिकही असतो आणि मिक्सरमध्ये आपण हा तयार करणार आहोत, त्यामुळे अगदी झटपट हा तयार होतो. हे बघा, अगदी सॉफ्ट, मौसूद आणि जाळीदार आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. हे पहा, कुठल्याही साईडने तुम्ही त्याला दाबलं तरी अगदी ॲज it is त्याच्या जागेवर तो येतो आहे. तर चला सुरू करूया रेसिपीला. तर रेसिपीसाठी या ठिकाणी आपण एक वाटी मूगडाळीचं पीठ घेतलंय. तर मूगडाळीचं पीठ आपण जसं चणाडाळ दळून आणत असतो त्याच पद्धतीने मी मुगडाळ दळून आणत असते, त्यातलंच एक वाटी मी हे मूगडाळीचं पीठ घेतलंय, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. दोघं समप्रमाणात आपण घ्यायचे आहे. त्याचबरोबर तीन चमचे मी साखर घेतली, एक चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा या ठिकाणी मी लिंबू सत्व घेतलं आहे म्हणजे सायट्रिक ॲसिड या ठिकाणी घेतलं आहे. याऐवजी तुम्ही एक लिंबू पिळून घेऊ शकतात. दोन छोटे आल्याचे तुकडे घेतलेत, दोन लसणाच्या पाकळ्या, दोन मिरच्या आणि या ठिकाणी मी थोडासा चिमूटभर पिवळा रंग वापरला आहे. या ठिकाणी तुम्ही हळद वापरली तरी चालेल. आणि दोन चमचे मी या ठिकाणी तेल घेतलेलं आहे. आता हे पिठं मोजण्यासाठी मी घरातली जी रेग्युलर आमटीची वाटी असते ती वापरली आहे. तर एक वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी मूगडाळीचं पीठ ह्या वाटीने मी मोजून घेतलेलं आहे. आता त्याच वाटीने आपण या ठिकाणी पाणी मोजून घ्यायचं आहे. तर दोन वाटी पिठासाठी दीड वाटी पाणी बरोबर बसतं. तर ढोकळा करण्यासाठी मी या ठिकाणी दीड वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता हे पाणी या मिक्सरच्या भांड्यात आपण घालून घेतले आणि त्याचबरोबर आपण आता सगळे जिन्नस घेतले ते टाकून घ्यायचे. त्या ठिकाणी मी तेल टाकून घेतले, आलं लसूण घालून घेतलेलं आहे, त्याचबरोबर मिरची घातलेली आहे आणि बाकीचं जे कोरडं जिन्नस आहे तेही आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही रंगाच्या ऐवजी हळद वापरली तरी चालेल, पण हळद अगदीच पाव चमचा वापरा, नाहीतर ढोकळ्याचा कलर लालसर होईल, कारण यामध्ये सोड्याची आणि हळदीची रिॲक्शन होते. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यात मी दोघं पीठही घालून घेतलेले आहेत. आता हे सगळं जिन्नस आपण छान मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. एकदा फिरवून झालं की चमच्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे खालून वरून सगळं जिन्नस एकजीव होईल आणि परत आपण याला एकदा मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, परत आपण याला छान असं मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे. मस्त अशी स्मूथ याची पेस्ट तयार झालेली आहे. हे बघा, अगदी छान एकसारखे कन्सिस्टन्सीचं हे बॅटर तयार झालं आहे. आता हे आपण एका पातेल्यामध्ये शिफ्ट करून घेणार आहोत. हे पहा, थोडंसं मोठं घ्यायचं आहे पातेलं, म्हणजे आपण यात सोडा जेव्हा मिक्स करू तर आपल्याला मोकळा यामध्ये मिक्स करता येईल. आता हे एका पातेल्यात काढून घेतलं आहे, त्यामध्ये एक चमचा पोहे खायचा मी इनो फ्रूट सॉल्ट वापरते आहे. यामध्ये तुम्ही एक इनोचं सॅचेट वापरलं तरीही चालणार आहे. आता हे इनो टाकून झालं की त्यावर थोडंसं दोन चमचे पाणी घालायचं आहे, म्हणजे हे ॲक्टिवेट होईल आणि हातांनी आपल्याला हे सगळं बॅटर एकजीव करायचं आहे. कोणत्याही प्रकारचा चमचा किंवा विस्कर आपण या ठिकाणी वापरणार नाही आहोत. हाताने आपण हे व्यवस्थित खालून वरून एकजीव करायचं आहे आणि सगळ्या पिठामध्ये हे इनो व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे बघा, आपण जसं जसं त्याला मिक्स करत जाऊ ते असं फ्लफी होईल, त्याचा कलर थोडासा फेंट होईल आणि अगदी हलकं हे मिश्रण तयार होईल. हे बघा, असं खालून वरून हाताने छान मिक्स करून झालं की लगेचच आपण हे वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. तर तर याआधीच मी कढईत पाणी गरम करत ठेवलं होतं, एका ताटाला तेल लावून ग्रीस करून ठेवलं होतं, त्यामध्ये लगेचच आपण हे बॅटर टाकायचं आहे आणि पंधरा मिनटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. आता पंधरा मिनटं झालेली आहे आणि आपला ढोकळा रेडी आहे. मस्त छान तो फुलून आला आहे, छान शिजला आहे. त्यात एक टूथपिक मी टाकून बघते, ती अगदी क्लीन वरती आलेली आहे. पंधरा मिनिटात ढोकळा मस्त आपला शिजलेला आहे. आता हा ढोकळा आपण थंड करत ठेवायचा आहे आणि तोवर आपण तडक्याची तयारी करू. तर तडक्यामध्ये दोन चमचे मी तेल घेतले, ते गरम झालंय, त्यामध्ये मी मोहरी घातली एक चमचा, अर्धा चमचा जिरं घातलंय, एक पाव चमचा यामध्ये आपण तीळ घालायची आहे. हे तीळ घालून झाले की छान हे तळून घ्यायचे आणि त्यानंतर आपण यामध्ये एक हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे ती टाकायची आहे. मिरची छान तळून झाली की त्यामध्ये आपण थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंग घालतानाचा व्हिडिओ स्किप झाला आहे माझ्याकडून, तर तुम्ही हिंग जरूर घाला. आणि ही फोडणी मस्त ह्या आपण ढोकळ्यावर टाकून घ्यायची आहे. ढोकळा पूर्णपणे थंड झालेला आहे आणि ह्या फोडणीतली थोडीशी फोडणी आपण काढून ठेवणार आहोत आणि जेव्हा आपण चटणी करू त्यावरती टाकून घेणार आहोत. तर यावरती आपण आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. थोडंसं ओलं किसलेलं खोबरं मी यावर घालून घेते आहे आणि मस्त आपण हा ढोकळा आता कट करून घेणार आहोत. हे बघा, अगदी छान तो थंड झालेला आहे आणि सगळीकडनं आपण त्याचे असे काट मोकळे करून घ्यायचे आहेत आणि हव्या त्या साईजमध्ये हा ढोकळा आपण कट करून घ्यायचा आहे. हे बघा, ढोकळा कापतानाच अगदी फ्लफी आणि सॉफ्ट झालेला दिसतो आहे. तर हा ढोकळा आपण पूर्णपणे कट करून घेतलेला आहे. त्यातला एक ढोकळा मी तुम्हाला काढून दाखवते. अगदी सॉफ्ट मऊसूत आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. अगदी छान त्याचा कलर आलेला आहे. हे बघा, अगदी सुंदर आणि सॉफ्ट आपल्या ढोकळ्याचं टेक्स्चर तयार झालेलं आहे. हे पहा, जाळी बघा आपल्या ढोकळ्याची अगदी सुंदर तयार झालेली आहे, एकदम सॉफ्ट मऊसूत. कितीही तो दाबला तरी ॲज it is त्याच्या पोझिशनवर येतोय, म्हणजे इतका हा मऊ लुसलुशीत आणि सॉफ्ट स्पॉन्जी झालेला आहे. तर ह्या ढोकळ्यासाठी झटपट अशी चटणी आपण या ठिकाणी बघूयात. या ठिकाणी मी ढोकळ्याला लागणाऱ्या चटणीसाठी साहित्य घेतलेलं आहे. एक अर्धा वाटी या ठिकाणी मी खोबरं घेतलेलं आहे, एक वाटीभर मी या ठिकाणी कोथिंबीर घेतली आहे, दही घेतली आहे दोन चमचे, एक दोन चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, एक मिरची घेतली आहे, आल्याचा छोटा तुकडा घेतला आहे, लसणाची पाकळी घेतली आहे, अर्धा चमचा मीठ घेतलं आहे, अर्धा चमचा साखर घेतलेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे सगळं जिन्नस घेतलं आहे ते घालून घ्यायचं आहे. कोथिंबीर मी घालून घेतली आहे, खोबऱ्याचे तुकडे मी घालते आहे, शेंगदाणे आणि बाकीचं सगळं जिन्नस आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तो मिरचीचं प्रमाण कमी जास्त तुमच्या आवडीने करू शकतात. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि थोडं कमी पाणी घालून सुरुवातीला हे आपण मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं कमी पाण्यामध्ये हे जाडसर बारीक होतं, यात परत थोडंसं आपण पाणी घालायचं आहे आणि अगदी सॉफ्ट आणि मस्त अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपली चटणी ही अगदी झटपट तयार झालेली आहे. हे बघा, आता यात थोडं पाणी घालून मी मिक्सरमधनं फिरवून घेतलं आहे आणि अगदी सुंदर अशी सॉफ्ट ही चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी आपण एका छोट्याशा बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि त्यावर आपण जो तडका बाजूला काढून ठेवला आहे ढोकळ्याचा तो थोडासा गरम करायचा आहे आणि यावर घालून घ्यायचा आहे. हे पहा, मस्त झटपट आणि खमंग आपली ही ढोकळ्याची चटणी ही तयार झालेली आहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि मग आपण ही सर्व करायची आहे. तर ह्या ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. हे पहा, अगदी सुंदर आणि छान आपला हा ढोकळा दिसतो आहे आणि जसा दिसतो सुंदर आहे तसा टेस्टमध्ये एकदम बेस्ट हा ढोकळा तयार झालेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी हळद वापरणार असाल तर अगदी पाव चमचा हळद घाला. जास्त हळद घातली तर सोड्याचं आणि हळदीचं रिॲक्शन होऊन ढोकळा लाल पडू शकतो. हे पहा, मी या ठिकाणी थोडासा कलर वापरला आहे त्यामुळे याला अगदी सुंदर असा कलर आलेला आहे. तर आपली ढोकळ्याची ही रेसिपी तयार झालेली आहे. चटणीसोबत हा ढोकळा अतिशय अप्रतिम लागतो. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.